पौष्टिक डाळीचे फुनके. फुनक्यासाठी मूगडाळ, तूरडाळ 5 ते 6 तास पाण्यात भिजत घालायची. नंतर स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये डाळ, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, चिमूटभर हळदी, धनाजिरा पावडर आणि मीठ घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. नंतर त्या मिश्रणात एक बारीक चिरलेला कांदा आणि चिवडीची भाजी घालून 10 ते 15 मिनिट वाफवून घ्यायचे. सोबत कढी हवीच. 10 ते 15 मिनिटांनंतर बघूया. वा, छान घमघमाट सुटला आहे. कलर पण बदलला आहे. आपले फुनके तयार आहे. केळीच्या पानामुळे त्या फुनक्यांना एक विशिष्ट प्रकारचा फ्लेवर येतो, तो चवीला खूप छान लागतो. फुनक्यांबरोबर कढीही हवीच. नंतर फुनक्यांवरती 1 ते 2 चमचा कच्च्या घाणीचे शेंगदाण्याचे तेल घालूया. तुम्ही फुनके असेही खाऊ शकतात किंवा थोडे चुरूनही खाऊ शकतात. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आनंदी राहा.